माझा न्यूज सर्वसामान्य जनतेचा आवाज फलटण ही छत्रपती शिवाजी महाराजांची शासन वाटले छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे आणि तसंच फलटण हे महानुभाऊ पंथाची दक्षिण काशी आहे या मध्ये गेल्या तीस वर्षामध्ये फलटण फलटणचा काय विकास झाला हा सर्व श्रुत सर्व माणसांसमोर आहे तीस वर्षामध्ये या या राजे कंपनीने फलटण ची जी अधोगती केली फलटणचे खड्डे आज ताब्यात बुजले गेलेले नाही स्टँडच्या समोरचा खड्डे बुजले गेलेले नाही पलटणचं नगरपालिकेचं नगरपालिकेचं हॉस्पिटल कधी चालू झालं नाही पलटण फलटण नगरपालिकेची आरोग्य आरोग्यदाहिनी असणारे पा पाणी पुरवठा लाईन ही कधी सुस्थितीत राहिली नाही फलटण मधल्या पाण्याच्या टाक्या आठ आठ नऊ नऊ वर्ष बांधून पडल्या पण त्याच्यात एक थेंब पाण्याच्या टाक्यामध्ये पडला नाही हे ही बघण्याची ज जबाबदारी सुद्धा या फलटण नगरपालिकेच्या जे स्वतःला राजे म्हणतात त्यांची होती ते त्यावेळेस कुठं होते फलटण मध्ये फलटणमध्ये आज नाना नानी बारची गरज आहे मुलांना क्रीडांगण नाहीये मुलं रस्त्यावर क्रिकेट खेळत आहेत हे ह्या हे, हे, राजे लोकांना दिसलं नाही का म्हणजे तुम्ही राजे आहात आम्ही कधी म्हटले की तुम्ही राजे नाही म्हणून पण तुम्हाला राजे असणं आणि तुम्ही राजेपणा आमच्यावर लादणं हा, हा सुद्धा अपराध नाही का आम्ही जनता जनता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेला आज मताच्या स्वरूपात मतदाराच्या स्वरूपात राजा बनवलेले तेच तुम्हाला संकल्पना मान्य नाही असं दिसत एकंदर आज आज जी परिस्थिती आहे प्रत्येक चौकातली परिस्थिती बघता अतिक्रमणांची परिस्थिती बघता रस्त्यावरचे खड्ड्यांची परिस्थिती धुळीचा धुळी धुळीची परिस्थिती बघता नाट्यगृहाची परिस्थिती बघता पलटण शहरातील जी, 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 जी काही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत नगरपालिकेची त्यांची दूर अवस्था बघता तुम्ही काय सेवा सुविधा फलटण शहराच्या बाबतीत विचार करून दिल्या गेल्या फलटणचं सांस्कृतिक भवन गेल्या पंधरा वर्षापासून तुम्हाला चालू करता आलं नाही दफन फलटणची दफन दफनभूमी ज्या दफनभूमीची दफनभूमीची अवस्था काय फलटणच्या फलटणला दहा वाहिनीची गरज होती दहा वाहिनी सुद्धा कुठे फलटणला तीस वर्षात आलेली नाही आपली नगरपालिका वर्ग आहे आता क वर्गात जायची आणि क वर्गातन महानगरपालिकेत जाणार म्हणजे महानगरपालिका करण्यासाठी फलटण नुसतं एका फलटणची गरज नाही तर फलटण बारामती सारखी दोन तीन शहरं एकत्र करावी लागते त्यावेळेस महानगरपालिका होणार आहे म्हणजे तुमच्या साध्या साध्या गोष्टी तुम्ही खोटं बोलणं दांडात खोटं बोलणं दिशाभूल दिशाभूल युक्त बोलणं लोकांमध्ये गैरसमज पसरवणं या व्यतिरिक्त तुम्ही काहीच केलेलं नाही आज फलटण शहरामध्ये छत्रपती शिवाजी वाचनालयाची काय अवस्था आहे फलटण मध्ये मुलांना वाचनालय शिल्लक ठेवलेत का फलमध्ये नगरपालिकेच्या शाळांची काय अवस्था आहे गोरगरिबाच्या मुलांनी कुठं शाळेत शिकायला जायचं हे हे प्रश्न आज भेडसावत आहेत आणि आज आम्ही वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षापासून वर्ष ह्या नगरपालिकाच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करायला चालू केले आज माझं वर्ष माझं वय वर्ष एक्कावून आलं तरी फलटणची अवस्था तीच हे सुधारणार एक नाही फलटण फलटणचा दृष्टिकोन बदलणार नाही फलटणच्या नागरिकांनी आता ठरवलं पाहिजे की आपल्याला सन्मानपूर्वक जगायचे का ह्या राजेशाहीच्या वजाखाली जगायचे ठरवण्याची ही, ही, ही वेळ आहे आणि जर ही जर वेळ निघून गेली तर फलटण फलटणमध्ये मध्ये आपल्या तुमच्या येणाऱ्या पिढीला जगणं मुश्किल होईल एवढी एवढी मात्र देऊ शकतो की या जो जो आतापर्यंत दुरावस्था केलेली ही जगणं मुश्किल करणारी दुरावस्था आहे भाजी मंडईचा थांब पत्ता नाही आज भाजी मंडई या चौकात बसते भाजी मंडई उद्या त्या चौकात बसते म्हणजे भाजी मंडईचं सुद्धा ठिकाणा नाही जसा तुमचा ठिकाण ह्या ह्या सत्ताधाऱ्यांचा ठिकाण नाही आज पुण्याला उद्या मुंबईला आणि पार्वदर्शील कुठं हुडकायचं कुठं यांना ही परिस्थिती पलटणची ह्याच परिस्थितीत फलटणच्या लोकांनी राहायचं का तुम्ही फलटण मधील नेते त्यांना तुम्ही येड्याची जत्रा म्हणताय आणि येड्याची जत्रा जे ऐकायला येणार आहेत त्याच फलटणकर नागरिकांना तुम्ही येड्याची जत्रा मानताय एवढे एवढी एवढी कशाची मिजाज तुम्हाला तुम्ही फलटणच्या लोकांच्या मतांच्या जीवावर तुम्ही महाराष्ट्रात मोठमोठी तुम्ही ठेवायला हवी होती का आणि फलटणवर एवढा राग का तुमचा आणि कशासाठी आता तरी फलटणला त्यांचा श्वास घेऊन द्यात फलटणला आमच्या फलटणला चांगले रस्ते बघायला मिळवून द्यात फलटणला मुलांसाठी क्रीडांगण बघायला मिळवून द्यात मुलांसाठी बागा बघायला मिळून द्यात फलटणकरांनी विचार केला पाहिजे की त्यांच्या घरी पाहुणे आले तर क्रीडांगण मुलांना खेळायला घेऊन जायचं झालं तर क्रीडांगण नाही मुलांना फिरायला घेऊन जायचं झालं तर बाग नाही ही अवस्था फलटणची करून ठेवलेली फलटणला जे तीर्थक्षेत्र म्हणून समोरलं जात त्याची अवस्था काय मानभाव पंतचं तीर्थ तिथलं कृष्ण मंदिराच्या परिसराची अवस्था काय मंदिरांची फलटण मधली अवस्था काय हे कुठंतरी बदललं गेलं पाहिजे फलटण मध्ये भुयारी गटाची योजना केली गेले नऊ वर्षांमध्ये कार्यान्वित झाली नाही ब्रँड ब्रँड नाईक ना निंबाळकर होते तुमचेच तुमचेच वडील होते ती का चालू झाली नाही हे तुम्ही विचारणारे का नाही रामराजांना कायरी ही, ही गटार योजना का चालू केली नाही हे ही परिस्थिती फलटणची स्टँडची काय परिस्थिती फलटणमध्ये मध्ये कॉलेजला येणाऱ्या मुलांना मुलींना किती किती कॉलेजला जावं लागतं म्हणजे कॉलेजला जास्त त्यांच्या कपड्या फलटणची कुठं नेऊन ठेवलंय फलटण आमचं आता तरी आमच्या फलटणला मारलेला वेटोळा मोकळा करा एवढंच मी सांगतो आणि फलटणकारांनो विचार करा आम्ही संघर्ष करतोय ही फलटणसाठी करतोय आम्ही फलटणचा सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही काम करतोय आम्ही काही स्वतःला राज्य समजत नाही आम्ही जनतेच आजपर्यंत लोकात आहे लो लोकांसाठी काम केलेलं आहे आमच्या आमच्या दोन पिढ्या ह्या फलटणच्या मातीत गेलेल्या काम करताना आता आमची ही तिसरी पिढी चाललेली आता तरी तुम्ही विचार करा आम्हाला सत्तेत बसवण्यासाठी नाही तर वरती राज्यामध्ये फडण बीजेपीच गव्हर्नमेंट आहे राष्ट्रवादीचं गव्हर्नमेंट आहे या या गव्हर्नमेंटच्या मदतीने फलटण आपल्याला लोकांच्या मनातील फलटण लोकांना अपेक्षित असणारं फलटण बनव बनवायचं आहे आणि ही लोक दोन्ही हात धरून आपल्या दोन्ही हाताने आपल्या फलटण फलटणला निधी द्यायला बसलेले आहेत तर हा निधी जर आपल्या फलटणला मिळवायचा असेल आणि फलटणला फलटनला खड्डेमुक्त फलटण धूलमुक्त फलटण कचरामुक्त फलटन भाजी मंडईची ठिकाणं व्यवस्थित निश्चित करून त्यांची व्यवस्था लावून घ्यायची असेल तर तुम्हाला फलटनला आता बदल घडवायची गरज आहे त्याला बी जे पी आणि राष्ट्रवादी घड्याळ आणि कमळ ह्यांच्या जोडीला तुम्हाला मतदान करण्याची गरज आहे आता आमची नेते मंडळी खासदार रणजित सिंह नायक निंबाळकर असतील प्रल्हाद सावके पाटील असतील शिवरूप राजे असतील प्रतिभा शिंदे असतील श्री दिलीप सिंह भोसले असतील ह्या ह्या सगळ्यांनी जे काय विडा फलटणशाला सुधारण्याचा मान मानस मानस व्यक्त केलेला आहे याला तुम्ही सा, साथ त्यांनी साथ घातलेली आणि फलटणनी या साथेला साथ द्यावी हीच विनंती राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र माझा या न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा